Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
हॅपी बर्थडे डीजे आवाज. के प्रिय भाई मीरा भाईंदर के बहुत ही अच्छे समाज सेवी, मनसे पक्ष के मीरा भाईंदर शहर प्रमुख श्री संदीप भाई राणे जी को मैं बहुत बहुत शुभकामना देता हूँ अपने शिवसेना परिवार की ओर से. यहाँ पे हम सबके लोक लाडले कार्य सम्राट आमदार माननीय श्री प्रताप सरनाईक साहब यहाँ पे उपस्थित है तथा राणे साहब यहाँ पे उपस्थित है. कामगार लोगों की आवाज़ मुंबई एम एम आर रीजन में तथा यहाँ पे मीरा भाईंदर हमारे अ, शिवसेना जिला प्रमुख राजू भाई भोईर जी.
मनापासून शुभेच्छा. आणि मी बाहेरच जेव्हा आतमध्ये आलो तेव्हाच विचारलं की संदीप किती वर्षा झाला. मला बाहेरच्या लोकांनी खरं खरं सांगितलं पंचावन्न वर्षाला, बरोबर ना? हा साहेब, पन्नासाव्या वर्षी पण तुम्ही होतात, आता पंचावन्नाव्या वर्षी पण तुम्ही आहात असं मला सांगितलं. त्यामुळे पंचावन्न आहे, कोणी काही कमी जास्त करू नये. आप पच्चीस बोला, वो बोले चोवीस काय तो एक, पण ठीक आहे, पंचावन्न वर्षाचा संदीप वाटत नाही एवढं मात्र नक्की. त्यामुळे खरोखर पंचावन्न वर्षी सुद्धा एवढं मस्तपैकी फिटमध्ये फिट राहणं वगैरे पण फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे संदीपला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि काय म्हणजे खा खायला प्यायला जरा व्यवस्थित जर हा, त्यामुळे म मजबूत अजूनही तुम्ही फिट ठेवा ऐंशीव्या वर्षापर्यंत, म्हणजे आम्हालाही तोपर्यंत येता येईल वाढदिवसाला. आणि इकडे आल्यावर केक बघितला, केकवर विधानसभा लिहिलं होतं, भावी आमदार, खूप बरं वाटलं. पण त्याच्यावर नंबर नव्हता लिहिला, बा एकशे पंचेचाळीस आहे की एकशे छेचाळीस आहे. त्यामुळे ते गोत्यात ठेवलं की आता एकशे पंचेचाळीस आहे, एकशे छेचाळीस आहे की अजून पुढे कुठलं एकशे हा हा एकशे पंचेचाळीस आहे ना, म्हणजे मला टेन्शन नाही ना.
मला अच्छा मला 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 माफ करून टाकलं, ठीक आहे, हरकत नाही. पण बघा, कार्यकर्ता घडत असतो. ज्यावेळेस मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला असं वाटायचं की मी कधी नगरसेवक होतो. पहिल्यांदा नगरसेवक झालो सत्त्याण्णव साली. नंतर असं वाटायला लागलं अजून मी पदाधिकारी कशी होत, महापालिकेमध्ये सभागृह नेता, विरोधी पक्ष नेता किंवा जी पदं असतात ती कशी मिळतात. नंतर मग अजून पाच वर्षानंतर वाटलं की अजून आपल्याला काय मिळतं. परंतु योगायोगानं दोन हजार नऊ साली ही आपली रचना झाली आणि अचानक ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघ झाला आणि मी पण असेच माझे कार्यकर्ते जे आहे ते विधानसभेचं चित्र लावून केक कापायचे, पण ते खरं ठरलं. आणि परत एकदा दोन हजार नऊला ह्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून आलो. परंतु काम करत असताना कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त करणं आणि ती इच्छा ईश्वराच्या दयेनं पूर्ण होणं ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे कार्यकर्त्याने काम करत राहायचं, समाजसेवेच्या माध्यमातून लोकांची मनं जिंकत राहायची, लोकांच्या दिवस रात्र प्रेमामध्ये पडायचं, लोकांना जेवढं प्रेम देता येईल तेवढं प्रेम द्यायचं. भविष्यामध्ये एक ना एक दिवस देव आपल्याला आणि जनता जनार्दन आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहत नाही, हा इतिहास आहे. त्यामुळे संदीपच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि माझा विधानसभा मतदारसंघ सोडल्याबद्दल धन्यवादही मानतो आणि पुढील राजकीय वाट वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण की आता केक कटिंग होत आहे. सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते राणे साहेब यांचा स्वागत केलं जात आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्माननीय संदीप राणे साहेब यांचा सन्मान या शहराचे आमदार सन्माननीय.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित असलेले मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक साहेब, त्याचबरोबर विक्रमजी, राजू भोईरजी, माझे मित्र अभिजित राणे साहेब, कमलेश भोईरजी, आज असंख्य या ठिकाणी महिला पुरुष माझे हितचिंतक या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो की आज मला या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. खरं म्हटलं तर प्रताप सरनाईक साहेब याचा नंबर लिहिलेला नाही, खरी गोष्ट आहे. आज तुमची अडचण तर दूर झालेली आहे, पण इथे अडचणी वाढलेल्या आहेत या साईडला वन फॉर्टी फाईव्हला. <laughs> त्यामुळे मला मला तुम्हालाच सांगायचं की तुम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली काय व्हायचं ते होऊ दे वन फॉर्टी फाईव्हमध्ये, जेणेकरून आम्हाला पण तुमच्याकडनं काहीतरी शिकायला मिळेल. आज तुम्ही बघत असाल मीरा भाईंदरमध्ये अनेक समस्या आहेत, तुम्ही वन फॉर्टी फाईव्हमध्ये जाऊन पण कामं करता, हे खरंच उल्लेखनीय कार्यक्रम आहे. तुम्ही काल परवा उत्तम साईडला गेलेला आहात, त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा न्याय मिळवून त्यांना दिला, त्यांना तुमचा पण मनापासून धन्यवाद मानतो. त्याच प्रकार मीरा भाईंदरमध्ये अनेक समस्या जे छोट्या मोठ्या असतील त्या पण दूर होतील. आणि या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला शुभेच्छा देतो. येणारा जो काळ असेल किंवा येणारं सरकार असेल, तुम्ही त्या ठिकाणी मंत्री असाल, हे पण तुम्हाला मी शुभेच्छा देतो या ठिकाणी.
आज खरोखर तुम्ही बघत असाल या ठिकाणी अनेक जणांनी बोलले की संदीप राणे अडीअडचणीला कामाला येतो. हो, खरंच आम्ही अडीअडचणीला कामाला येतो. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सत्या जे आहे त्यांच्या विरोधात पण आम्ही आवाज उचलतो, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आवाज उचलतो, हॉस्पिटलचं बिल असेल, परत रिक्षाचं भांडण असेल, मार्केटचं भांडण असेल, असे असंख्य विषय आम्ही हाताळतो. तर मला वाटतं हे त्याचं प्रतीक आहे. या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले माझे बंधू बंधू भगिनी अतिशय म्हणजे मला चांगल्या प्र प्रकारचं सहकार्य करतात आणि अतिशय त्यांच्या प्रकारचं मला सन्मान आहे. तर आज या ठिकाणी महिला पुरुष असतील अतिशय चांगल्या प्रकारचं मला साथ देतात. तर मला असं वाटतं की मला माझ्याकडून असं कुठलं कृत्य घडू नये की कुणाला कुणाची अपमान हो किंवा कुणाचा दिशाभूल हो, ही मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि साहेब खरंच तुम्ही सर्व आलात या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी मी तुमच्या मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता केक कटिंगचा आपण कार्यक्रम करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व सत्याग्रहामध्ये मी सहभागी झालेलो होतो एक पत्रकार म्हणून. कोरोनाच्या काळात त्यांनी अत्यंत ज्वलंत काम केलंय की असं काम पूर्ण महाराष्ट्रातच काय परंतु देशात सुद्धा झालं नाही. असं काम मीरा भाईंदरमध्ये जर कोणी केलं असेल तर ते संदीप राणे यांनी केलेलं आहे. संदीप राणे यांच्या वाढदिवसाला या शहरामध्ये अनेक वेळा अनेक वर्ष झाली बरेच बॅनर लागतात. अगदी थेट चेक नाक्यापासून तर भाईंदरच्या उत्तरपर्यंत ते बॅनर असतात. अनेक वेळेला त्यांचे फोटो वगैरे असतात की जसं काय हिरोचेच फोटो लागलेले आहेत तसं. आणि यावेळेस या वर्षीचा त्यांच्या सगळे शुभेच्छुक आहेत, त्यांनी एक बॅनर त्यांनी बरेचसे बॅनर लावले आहेत. त्याच्यात असा उल्लेख आहे की भावी आमदार. आता भावी आमदार जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा लागेल, परंतु त्यांचं स्वागत झालं ते मी बघितलं, पण ते त्या आमदारांच्या पेक्षाही काही कमी नव्हतं, एवढं जोरदार त्यांचं स्वागत झालेलं आहे. आणि हीच एक प्रचिती देते. मी त्यांना आता मग खाली भेटलं तेव्हाच बोललो की एक जोरदार स्वागत तुमचं झालं, परंतु हे स्वागत संदीप राणेंचं जर झालं तर खरोखरी आमदार संदीप राणे यांना शोभेल असं झालेलं आहे. आणि अशी संधी परत आम्हाला मिळो आणि सर्वांना मिळो आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहता यावं ह्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं राजकीय करिअर असंच वाढत जावं ह्याच सदिच्छा.
मला आलेला प्रत्येक जण हा स्वतःसाठी स्वतःच्या कुटुंबासाठी जगत असतो, पण परंतु इतरांच्या कल्याणासाठी झटणारे स्वतःच्या आयुष्य पणाला लावतात. यापैकीच आपला एक नेता म्हणजे सन्माननीय संदीप राणे साहेब. संदीप वाढदिवसाच्या शुभेच्छा, आलेल्या मान्यवरांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी या मीरा भाईंदर शहराचे शहराचे गोल्डन मॅन आणि गोल्डन मॅन प्रमाणेच गोल्डन व्यक्ती सन्माननीय विरकर भाई यांना मी विनंती करतो की त्यांनी या शुभप्रसंगी शुभेच्छा द्यायच्या.
मला भेटायला आले, सोन्याने काय होणार आहे? असो, आज सगळ्यांनी सांगितलं, काही जणांनी आपल्या जुन्या आठवणी सांगितल्या, काही जणांनी त्यांच्या कार्याची सांगितली, खेडेकर साहेबांनी केलेल्या कामाचं दिले, पण दोस्ती कुणाशी करावी तर संदीप राणेसारख्या व्यक्तीशी करावी, एवढं मी ठामपणानं आज इथं सांगू शकतो. शर्मिलाताई, आपण त्यांना फुल टाइम सोडताना म्हणून ते एवढे ही सोन्यासारखी माणसं आहेत. तुम्हाला मी धन्यवाद देतो, कारण नेहमीच महिलांचं बी तेवढंच सहभागी असतं. आपण नगरसेविका म्हणून काम केलं, मुंबई महानगरपालिके एक देशातच आपल्या ह्याच्यात मोठी अशा महानगरपालिकेमध्ये आपण काम केलेलं आहे आणि तिथं राजकीय आपण पण ठसा उमटवलेला आहे. पण राणेसाहेब, आपल्याला आता बोलला तो गोल्डन मॅन, आपण मला सोनं मागितलं, सोनं तुमच्या बराच तुमच्या किमतीचं नसून ही माणसं तुमच्यावरती सोन्यासारखे प्रेम करतात आणि त्या प्रेमाच्या पोटी तुम्हाला आले, जे आज वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आले त्या सर्वांना पण मी धन्यवाद देतो. आणि राणेसाहेब, असंच आपली दोस्ती, कुणी पक्षाची नावं घेतली, पक्षाच्या पलीकडे जाऊन आपली दोस्ती सर्वांशी अशीच राहू अशी आहे चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला उदंड आयुष्य लाभो असं गणेश चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे सहकारी मित्र संदीप राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे एवढा मोठा जनसमुदाय इथे जमलेला आहे. खरोखर हा बघून कोणालाही मनामध्ये वाटेल का संदीप राणेचं व्यक्तिमत्व काय आणि त्याच्या कार्याची पद्धती काय आहे. म्हणून एवढी लोक आज पाऊस असून सुद्धा वेळ काढून एवढा संख्येने इथे उपस्थित आहेत. आणि संदीपबद्दल बोलायचं झालं तर आमचं घरचे संबंध आहेत, जे लहानपणापासून आम्ही एकत्रच मोठे झालेलो आहोत. त्यांचे वडील, त्यांची आई, त्यांची बहीण, त्यांचे भाऊ, हे सर्व आमचं घरचं कुटुंब आहे.
आपल्याला आपले लाडके म्हणजे माझे भाऊजी, शर्मिला खरं तर माझी मैत्रीण आहे, पण माझा भाऊ, मोठा भाऊ संदीप राणे, सर्वांचे आज मला वाटतं जे इच्छुक आहेत त्यांचे धाबे दणाणतील, कारण तुमच्या समोर आज आणि उद्याचा परवाचा होणारा आमदार संदीप राणे. लक्षात ठेवा. आज जो मगाशी नृत्य झालं त्याच्यावरती काय लिहिलं होतं? दुष्काळ. परत काय लिहिलं होतं? अं, गरिबी, बरोबर. पण ह्या सर्वांचं आपल्याकडे जे औषध आहे ना, ते आणि फक्त आणि फक्त संदीप राणे.
यांच्याबद्दल खूप कौतुक असं सगळ्यांनी केलेलं आहे. विशेष कौतुक असं करायचं आहे की मी एक पत्रकार आहे आणि कित्येक वर्षापूर्वी अशाच एका कार्यक्रमामध्ये, म्हणजे वाढदिवसाच्या कार्यक्रमात मी आलो होतो. त्यांनी माझं नाव म्हणजे मी ओळखत नसताना सुद्धा जेव्हा ते मला पुन्हा दोन चार सहा महिन्यांनी भेटले तेव्हा त्यांनी परफेक्ट नाव त्यांनी ओळखलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये हे गुण फक्त तिघच नेत्यांकडे आहेत, एक ते पवार साहेब, एक आठवले साहेब आणि त्याच्यानंतर मीरा भाईंदरचे आमचे संदीप राणे साहेब. एवढी दृढ स्मरणशक्ती त्यांची आहे आणि हा जो गुण आहे राणे साहेब हा फक्त नेत्यामध्येच असतो आणि हा गुण हा सामाजिक कार्यकर्त्यामध्ये असतो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या त्यांना मंगलमय शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपला सुदंड आयुष्य, भरभराटी, सुख, समृद्धी, ऐश्वर, धनप्राप्ती देवो. आणि चेकनाक्याला जसं मी एक मोठा बॅनर पाहिला त्या पद्धतीने आपण मीरा भाईंदर वासियांचे भावी आमदार म्हणून तुमचं कार्यकर्तृत्व समाजासाठी द्यावं ही पुन्हा एकदा आई तुळजाभवानीकडे मी चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा. साहेबांच्या प्रेमाखातर, साहेबांच्या प्रेमाखातर मोठ्या संख्येने जमला एवढा गोतावळा, एवढा प्रेम, एवढा स्नेह उगीच कोणाला मिळत नाही. त्यासाठी लागतो आपल्या राणे साहेबांसारखा सर्वांप्रती जिव्हाळा.
संदीप राणे साहेब हे देखील कामगारांचा बुलंद आवाज. दोन्ही कामगार नेते, एक कामगार नेते एका कामगार नेत्यांना शुभेच्छा देताना मी जास्त उशीर न करता
बुलंद आवाज माझ्या बाजूला उभे आहे, त्यांना राणे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी त्यांना कायमच आम्ही एकत्र कामगार चळवळीमध्ये काम करतो. आपण ते माझे आदरणीय आहेत. आपण अनेक वर्ष कामगार चळवळीमध्ये कामगारांसाठी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि आपण सर्वच कामगारांसाठी काम करतो आणि अशाच निमित्ताने आपल्याला एक दुसऱ्याला भेटण्याचा योग येतो. खरोखरच अनेक वर्ष वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये राणे साहेबांनी काम केलेलं आहे. माझ्या वतीने, आमच्या गडद कामगार युनियन महासंघाच्या वतीने मी राणे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य आपल्याला लाभो अशा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. त्याचबरोबर.